बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये दशक्रिया विधीसाठी जाणाऱ्या महिलेवर बिबट्याने प्राणघातक हल्ला केलाय. आज सकाळच्या सुमारास ही घटना घडली. पन्नास वर्षाच्या महिलेवर बिबट्याने प्राणघातक हल्ला केल्याची बातमी समोर येते. अष्टपूर येथील अंजना वाल्मिक कोतवाल असं या महिलेचं नाव आहे. ही महिला आज पहाटे दशक्रिया विधीसाठी घराबाहेर पडली, मात्र तेव्हाच अंधाराचा फायदा घेत बिबट्याने त्यांच्या पायावर हल्ला केला. त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. सुरुवातीला हा कुत्र्याचा हल्ला आहे, कुत्र्याचा चावा आहे असं त्यांना वाटलं, मात्र त्या जेव्हा दगड उचलण्यासाठी खाली वाकल्या तेव्हा त्यांना बिबट्या दिसला आणि बिबट्याला त्यांनी पाहताच त्यांनी जोरदार आरडाओरडा करायला सुरुवात केली. त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर मदतीसाठी त्यांनी हाका मारल्यानंतर बिबट्या घाबरला आणि बिबट्या तिथून पळून गेला. मात्र त्यांच्या ओरडण्याचा आवाज ऐकत नागरिकांनी आणि कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेतली. नागरिकांनी कुटुंबीय बाहेर आले तेव्हा त्यांना बिबट्या घट तिथून पळताना दिसला. त्यानंतर गावकऱ्यांनी आणि कुटुंबियांनी बिबट्यांना पळताना बघितल्यानंतर त्यांनी तातडीने वन विभागाला याची माहिती दिली. जखमी झालेल्या महिलेला आता रुग्णालयामध्ये दाखल करून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सध्या त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. परिसरामध्ये बिबट्याच्या हालचाली वाढल्यामध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे वन विभागाने घटनास्थळी जाऊन बिबट्याला शोधण्यासाठी शोध मोहीम देखील सुरू केली आहे. अष्टपूरमध्ये झालेल्या या हल्ल्यानंतर आता प्रशासनाकडून सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय आणि नागरिकांना पहाटे आणि रात्री बाहेर पडताना विशेष काळजी घेण्याचं आवाहन देखील वन विभागाने केलंय.